आपल्याला पाहायला मिळतोय. नागपूरला पोहोचायचे, तुम्हाला जायचं होतं पण अनेक फ्लाईट कॅन्सल झाले, तुम्ही चंद्रकांत दादांसोबत जाताय.
हो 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 मी उद्या सकाळी साडेपाचची फ्लाईट उद्या सकाळी साडेपाचची फ्लाईट सकाळी केली होती, म्हणजे अजूनही आहे ती, पण साधारणतः लक्षात आलं एक तीन चार दिवसापासून की सतत फ्लाईट कॅन्सल होत आहेत. आज सुद्धा मला वाटतं बरेचसे दुपारच्या फ्लाईट कॅन्सल झाल्या. तर ती तीन चार दिवसाआधी पूर् पूर्वी चंद्रकांत दादा आमचे पालक असल्यामुळे त्यांच्याशी चर्चा झाली होती की अशी परिस्थिती समजा उद्भवली तर काय पर्याय असू शकतात. तर ते मला म्हणाले होते की आपण जरा विचार करून सांगू. तर मी सकाळी आता गाडीने निघणार होतो, पण काल संध्याकाळी मला दादांचा म्हणजे सहकाऱ्यांचा फोन आला की आपण काही आमदार सोबत जाऊ. तर त्यांच्यासोबत दुपारी अडीच वाजता जाणार आहे, कारण अधिवेशन सुद्धा महत्त्वाचं आहे आणि वेळेत पोचाल पोचणं हे फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत जाईल.
कोण कोण असणार आहे? पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक आमदारांना हा सगळा फटका बसलाय, कोण कोण असणार आहे?
काय काय खरंच कल्पना नाही, म्हणजे मला तर म्हणजे त्याची कल्पना नाही, पण बरेच लोकांची काही ना काहीतरी पर्यायी व्यवस्था चालू आहे. तर मला वाटतं की महत्त्वाचं आहे की पोचणं वेळेत आणि एक महत्त्वाचं अधिवेशन आहे, त्यामुळं लवकर पोचणं आणि महत्त्व पोचणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने मी आता अशी व्यवस्था झालेली माझी.
बरं, आकडा तरी सांगा किती आमदार चालले दादांसोबत?
फोन करत
नाही
हा हा
असतील एक काही आमदार तुम्हाला विचारत असतील तुम्ही कसं चाललाय?
हो विचारतात मला, काल सुनील भाऊंचा मला फोन आला होता, मग मी म्हणलो बाबा असं असं चाललंय पण नक्की नाही काही. तर प्रत्येकाने काही व्यवस्था त्यांच्या त्यांच्या पद्धतीने केलेल्या आहेत, तर ज्याला जी व्यवस्था होईल शेवटी तिथे पोहोचणं गरजेचं आहे.
thank you.